भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आज दिग्रस शहरामध्ये गृह नगरविकास राज्यमंत्री आदरणीय रणजीतजी पाटील महत्वाचा निर्णय घेतला शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्यांच्या जीवाभावाचं शासन आहे, त्या शासनाचा आभार प्रदर्शन करण्यासाठी आज इथे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जमलेले आहे आणि सर्वांना नम्र विनंती, भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, रणजीत पटेल साहब तुम आगे बढ़ो, संजू.
इतिहासातला बळीराजांच्या साठीचा सुवर्णपर्णात नोंद व्हावी अशा पद्धतीचा संवेदनशील निर्णय महाराष्ट्र राज्यानं या राज्याचं सारथ्य करणारे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतला. गेले कित्येक महिन्यापासून सत्तेत आल्यापासून आदरणीय मुख्यमंत्री म्हणत होते, सांगत होते की आम्हाला नक्कीच शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची आहे, योग्य वेळ आल्यावरती आम्ही करू. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काल परवा निर्णय झाला. या राज्यामध्ये मागे कधीही इतिहासात इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची कर्जमुक्ती कर्जमाफी झाली नसेल. साधारणतः नव्वद लाख शेतकऱ्यांच्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. जवळपास चौतीस हजार कोटी, म्हणजे मला वाटत नाही की कुठल्याही राज्याने, उत्तर प्रदेश असेल किंवा कुठल्याही राज्य देशातलं, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमुक्तीसाठी व्यवस्था लावली असेल. चौतीस हजार कोटी तर दिलेच, पण आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द सुद्धा पूर्ण केला. त्यांनी हे सुद्धा सांगितलं होतं की जे शेतकरी नेहमी कर्ज भरतात, ज्यांचं कर्ज थकलेलं नाही, त्यांनी सुद्धा कर्ज भरलेला, त्यांना सुद्धा शासन काही ना काही करणार. आणि म्हणून ज्यांनी कर्ज भरलेलं आहे, ज्यांचं थकलेलं अकाउंट नाही आहे, खातं नाही आहे, त्यांच्यासाठी सुद्धा पंचवीस हजाराची एक अनुदान म्हणून त्यांना सुद्धा मदत आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्य शासनाचा प्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांना दिलेला दिलासा, त्यांच्यावरती दाखवलेली माया, बळीराजा जो जगाचा पोशिंदा आहे त्याची झालेली दुरावस्था पुन्हा जागेवरती आणण्यासाठी गेली पन्नास पंचावन्न वर्ष ज्या लोकांनी शेतकऱ्यांची अशी परिस्थिती केली त्यांना पुन्हा शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावरती उभं करायचंच आहे. शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म म्हणजे जवळचे आणि दूरचे दोन्हीही उपाय त्याच्यावरती करण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्र्यांची पावलं पडतात आहेत. अनेक योजना त्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी दिल्या. त्या योजनेच्या रूपात शेतकऱ्याला पुन्हा कर्ज घ्यावंच लागणार नाही अशी परिस्थिती शेतकऱ्यांची व्हावी. त्यासोबत जे काही त्यांचं कर्ज आजपर्यंत झालेलं आहे ते सुद्धा माफ व्हावं यासाठी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी काल एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेऊन आम्हाला सगळ्यांना दिलासा दिला. नाही नाही बसून.